नमस्कार, Konkan property dealsच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आता जी आपण प्रॉपर्टी बघणार आहोत ही तालुका guhagar आणि जिल्हा रत्नागिरी येथे आहे. प्रॉपर्टी खूप मोठी आहे, पण त्यापैकी तुम्ही वीस किंवा चाळीस गुंठे अशी आंब्याची बागायत विकत घेऊ शकता. प्रॉपर्टीच्या आजूबाजूला वाडी वस्ती आहे. जवळचं बीच फक्त तीन किलोमीटरच्या अंतरावरती आहे. संपूर्ण प्लॉट हा टेबल प्लॉट आहे. काही आंब्याची झाडं आपल्या प्रॉपर्टीमध्ये आहेत. रस्त्याला लागून आपली प्रॉपर्टी आहे. प्रॉपर्टीच्या जवळपास बाराही महिने वाहणारी गोड्या पाण्याची नदी देखील आहे. लाईटचं कनेक्शन प्रॉपर्टीपर्यंत आलेलं आहे. जवळचं मार्केटसुद्धा आपल्या प्रॉपर्टीपासून दोन किलोमीटरच्या अंतरावरती आहे. व्हिडिओ खूप छोटा आहे, तरीसुद्धा तुम्हाला प्रॉपर्टीबद्दल अजून काही माहिती हवी असेल तर स्क्रीनवरती माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप करा, कॉल करा, तुम्हाला योग्य ती मदत पुरवली जाईल. आणि नक्कीच मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघायच्या आधी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कोकणातल्या नवीन नवीन प्रॉपर्टीचे अपडेट्स आपल्या चॅनलवरती नेहमीच मिळवत राहा. प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन जमीन मालकाने प्रति गुंठा दीड लाख रुपये असं केलं आहे आणि ते किंचितसं निगोशिएबलसुद्धा आहे. प्रॉपर्टी जर का आवडली असेल तर लवकरात लवकर व्हिजिट करा, प्रॉपर्टीबद्दल माहिती घ्या आणि लवकरात लवकर खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तुर्तास तुमची रजा घेतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.